एक लिंबू झेलू बाई दोन लिंब झेलू दोन लिंब झेलू बाई तीन लिंब झेलू तीन लिंब झेलू बाई चार लिंब झेलू चार लिंब झेलू बाई पाच लिंब झेलू पाचा लिंबाचा पानोठा माळ घालू हनुमंता हनुमंताची निळी घोडी येता जाता कमळे तोडी कमळाच्या पाठीमागे लागली राणी अग अग राणी इथे कुठे पाणी पाणी नव्हे यमुना जमुना यमुना जमुनाची बारीक वाळू येथे खेळे चिल्लार बाळू चिल्लार बाळाला भूक लागली निजरे निजरे चिल्लार बाळा मी तर जाते सोनार वाडा सोनार दादा सोनार दादा गौरीचे मोती झाले का नाही गौरीच्या घरी तांब्याच्या चुली भोजन घातले आवळी खाली उष्ट्या पत्रावळ्या चिंचे खाली पान सुपारी उद्या दुपारी.